गेल्या महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचे नाव असणार आहे walmik karad आणि walmik karad यांनी पंढरपूर तालुक्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची देखील फसवणूक केल्याचं समोर आलेलं आहे. आपल्यासोबत पंढरपूरमधील ग्रामीण पोलीस स्टेशनच्या आवारात मी आहे आणि या ठिकाणी हे शेतकरी जमलेले आहेत. काय नक्की प्रकार होता ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय विषय होता?
आम्ही harvester मशीनचं अनुदान मिळवण्याकरता आम्हाला Sahyadri अतिथीगृहावर बोलवण्यात आलं. त्या ठिकाणी Dhananjay munde साहेब कृषी मंत्री होते. 14/9/2023ला आम्ही Mumbai ला गेलो, दिवसा गेलो, रात्री तिथं पोचलो. म्हणजे 13ला गेलो, 14ला पोचलो. 14ला अतिथीगृहात बोलवलं आम्हाला. जोपर्यंत जवळजवळ आम्ही 150 ते 200 जण लोक होतो. आमची आयडेंटिटी घेऊन आम्हाला तिथं मिटिंग घेतली. आमच्यावरती विश्वास निर्माण केला की तुम्हाला 35 ते 36 लाख रुपये अनुदान मशीनचं harvester चं मिळवून देतो. सानप, walmik karad साहेब, परत आमच्या संघटनेची लोक, पालवे, जितू पालवे मेजर यांच्यामार्फत आम्ही तिथे गेलो असता त्या लोकांनी आम्हाला विश्वासात घेऊन 8-8 लाख घेऊन गेलो होतो आम्ही. आपला पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी होते. जवळजवळ आम्ही 140 लोकांनी 8-8 लाख रुपयाप्रमाणे त्या हॉटेलचं काय ना आपल्या देवीस रेसिडेन्सी पनवेल 17 नंबर रूममध्ये आम्ही हार्ड कॅश 8-8 लाख रुपये दिलेत. सानप मशीनचे पूर्ण फाईल, जितू पालवे, सानप आणि walmik karad पोती भरून आमचे पैसे नेलेत.
मशीनची कागद
8-8 लाख रुपये पण आम्ही व्याजानं काढून पैसे आणलेत. सोनं गहाण ठेवलं आहे, अजून आमची रक्कम परत मिळालेली नाही. आज जवळजवळ 14-15 महिने होत आलं, ह्याची आमची कुणी दखल घेतली नाही. आम्ही बीडला भेटायला गेला असता हाणमार केली त्या लोकांनी. नेते मंडळी, पुढारी, मोठी लोकं असल्यामुळं आम्हाला तिथं कुणीही दाद दिलेली नाही. आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांना भेटलो नारायणगडावर, त्यांनी आमचा थोडा विश्वास निर्माण केला. त्यांना जरांगे पाटलांना सगळा विषय माहीत आहे. धस साहेबांना सगळा विषय आम्ही कानावर घातलेला आहे. आमच्याकडे लिस्ट आहे, आमच्याकडे Sahyadri अतिथी गृहात भेटलेले व्हिडिओ आहेत.
कोण होतं Sahyadri अतिथीगृहामध्ये? कोण कोण होतं आज?
मुंडे साहेब, walmik karad साहेब, पालवे मेजर, सानप.
हां हां, नाही, तुम्हाला विश्वास कोणी दिला ते त्या ठिकाणी?
मुंडे साहेबांनी विश्वास दिला आणि यांच्याकडे द्या असं आम्हाला थोडं क्ल्यू दिला त्या बातमीचा.
हां,
त्यात आम्ही लातूरहून लोक, सोलापूर जिल्हा, पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी तिथे गेलतो. ऑलरेडी मशीन मालक सगळी तिथं होतो. आम्ही त्या हॉटेलमध्ये रात्रीच्या 1, 2, 4 वाजेपर्यंत पैसे दिले कॅशमध्ये.
नाही, मग आज एवढ्या दिवसांनी तुम्ही आज पोलीस स्टेशनला आलाय का? तुम्ही म्हणजे इतके दिवस का या गोष्टीचं हे केलं नाही?
आम्हाला बीडमध्ये ह्याने हानमार केल्यामुळं आणि आम्ही 5-10 वेळा बीडमध्ये परळीत गेलतो.
हां,
यांची दमदाटी, यांचं म्हणजे सगळं साम्राज्य बघून आम्ही घाबरलो होतो. पण आम्ही सगळे 100 140 जण जायचो दरवेळेस.
किती जण गेलता तुम्ही बीडमध्ये?
गोळा गाड्या घेऊन
गेल्यानंतर ना देतो घेतो. पालवे मेजर तर आम्हाला इतका त्रास दिला त्या मेजरनं, प्रमाणा बाहेर त्रास दिला, दादागिरीची भाषा वापरली त्यानं. तो तर म्हणला तुम्हाला पैसे पाहिजे का जीव पाहिजे, ह्या भाषेत पालवे मेजरनं आमच्याबरोबर भाषा वापरली.
जे सानपनं
सानपनं
मग त्यावेळेस का तक्रार केली नाही पोलीस स्टेशनमध्ये?
यांच्या भीतीपोटीच मेजर अण्णांनी आम्हाला भीती घातली नाही, पण पालवे मेजर आणि सानप हे दोन माणसं फक्त भीती घालायसाठीच होती आम्हाला.
सानप
आता तुम्ही पोलीस स्टेशनला आलाय, काय चर्चा झाली पोलीस अधिकाऱ्यांबरोबर?
नाही, आता चर्चा करायची आहे.
करायची चर्चा
हा,
झाली पण
काय?
म्हणजे चर्चा
हा
द्या म्हणून सांगितलं.
अर्ज द्यायचा आहे आता रीतसर आम्ही तक्रार दाखल केली आहे आणि रीतसर काय असेल ते करायचं.
हा, काय आता तुमची गृहमंत्र्यांना काय मागणी?
काय आमचं पैसा, आमचा न्याय मिळावा, आमचं पैसा माघारी मिळावं.
आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला न्याय मिळावा.
आम्ही व्याजाने काढून दिलेला पैसा येतं आम्हाला बाबा सब.
तुमचे पण पैसे आहेत का त्यात?
हो, मी harvester मालकच आहे ना.
तुम्ही पण?
शेतकरी बी आहे.
आम्ही हा शेतकरी बी आहे.
हा,
आम्ही सगळे व्याजाने काढून दिलेला पैसा आहे त्यांना.
तुम्ही आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठल्या राजकीय नेत्यांची वगैरे जाऊन भेट घेतली का काय या बाबतीत? का डायरेक्ट पोलीस स्टेशनला झालाय?
सगळ्यांची घेतली, सगळ्यांची ह्या अगोदर वर्षापासून घेतली.
सगळ्यांना माहिती आहे.
सगळ्या जेवढं सगळ्या आमदार लोकांना माहीत आहे, मंत्री लोकांच्या कानावर घातलेला आहे आम्ही, सगळ्यांना माहीत आहे.
नावं घ्यायचे सुद्धा नाही, सगळ्या नेत्यांना माहित आहे. आझाद मैदानावर आम्ही उपोषणाला बसलो होतो ह्या विषयावर.
आम्ही देशमुख साहेबांना सुद्धा माहीत आहे. विलासरावचे चिरंजीव
कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील लोक आहेत यामध्ये?
लातूर, धाराशिव, सोलापूर, बारामती, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सगळ्या त्यातले 140 जण आहे आम्ही.
कोल्हापूर.
आता काय पुढची भूमिका काय तुमची?
आम्ही आमचे न्याय नाही मिळाला तर आम्ही पुढचा इशारा आम्ही उपोषणाला बसू.
संघटने.
संघटनेच्या मार्फत त्या पालवेनं आम्हाला पुढं घेऊन केलंय. पालवे हा अण्णाचा जवळीचा नातेवाईक आहे. जितू पालवे मेजर आहे, तो नातेवाईक आहे आम्हाला सांगायचा, तुम्ही घाबरू नका, आपले पैसे मिळणार, आपल्याला अनुदान मिळणार. काहीही त्याचा उपयोग झालेला नाही.
किती अनुदान घेतलं सांगितलं?
जाणून बुजून बीडमधल्या लोकांचे पैसे घेतले नाही त्यांनी.
35 ते 40% म्हणजेच 35 ते 36 लाख रुपये अनुदान मिळवून देतो म्हणून सगळं टोटल जिल्हा
त्यांनी सगळ्या जिल्ह्यातलं पैसे घेतलं, ऐकून घ्या. सर्व जिल्ह्यातलं पैसे घेतलं, पण त्यांनी बीड जिल्ह्यातलं पैसे घेतलं नाही.
न घेतलं नाही तर आम्हाला तिथं शक आला.
असा विषय.
ठीक आहे.
हे आम.
तर आता हे जे harvester चे जे मालक आहेत, शेतकरी आहेत, हे आता पोलीस स्टेशनला आलेत आणि या ठिकाणी यांनी रितसर अशी तक्रार दिलेली आहे. आता यावरती पोलीस अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.